देशात शिक्षण हे दिवसेंदिवस महाग होत असून गरिबांच्या आवाक्याबाहेर ते होत चाललं आहे. एकीकडे महागाई वाढत असताना जगायचे कसे असा प्रश्न समोर असतानाच गरिबांनी आपल्या मुलाबाळांना शिकवायचे कसे असाही प्रश्न देशातील गरीब व मध्यमवर्गीय लोकांसमोर उभा ठाकला आहे. त्यामुळे भाजपच्या सत्ता काळात गरिबांची, मध्यमवर्गीयांची मुले फक्त पकोडे विकण्यासाठीच तयार राहतील का अशी देखील चर्चा होताना दिसते. याचे कारण म्हणजे शिक्षण महाग होणे होय. नुकतेच एका देशव्यापी सर्वेक्षणातून असे दिसून आले आहे की गेल्या 1000 दिवसात देशातील खाजगी शाळांमधील शिक्षण हे सुमारे 80% महाग झाले आहे. याचाच सविस्तर आढावा घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. सर्वेक्षणातून असे दिसून आले आहे की 2022 ते 2025 या दरम्यान अनेक खाजगी शाळांनी त्यांच्या फीमध्ये 80% वाढ केली आहे, ज्यामुळे पालक हे तणावग्रस्त झाले आहेत. 2022 ते 25 दरम्यान भारतातील खाजगी शाळांच्या फीमध्ये 50 ते 80% वाढ होण्याची अपेक्षा असल्याचे एका देशव्यापी सर्वेक्षणातून समोर आले आहे. यामुळे लाखो कुटुंबियांच्या मुलांना शिक्षणावर त्यांचा परिणाम झाला आहे. या सर्वेक्षणात देशभरातील 309 जिल्ह्यांमधील 31,000 पालकांशी संवाद साधून त्यांची मते मागवण्यात आली. सुमारे 36% पालकांनी 50 ते 80% फी वाढ नोंदवली, तर 8% पालकांनी ही फी वाढ 80% जास्त असल्याचे सांगितले. केवळ 13% लोकांनी सांगितले की कोणतीही वाढ झालेली नाही. काही शाळा सुविधांमध्ये सुधारणा न करता फी दुप्पट करत आहेत. तमिळनाडू आणि महाराष्ट्र सारख्या राज्यांमध्ये जिथे शुल्क नियंत्रित करण्यासाठी कायदे अस्तित्वात आहेत, तिथे देखील अंमलबजावणी कमकुवत आहे. या सर्वेक्षणात पालकांनी सांगितले की पुस्तके, गणवेश आणि वाहतुकीचे अतिरिक्त शुल्कही वाढत चालले आहे, ज्यामुळे शिक्षण अधिक महाग होत चालले आहे. हैदराबाद आणि बंगळुरू सारख्या शहरांमधील पालकांनी 2025-26 शैक्षणिक वर्षासाठी अचानक 10 ते 30% फी वाढ झाल्याची तक्रार केली आहे. काही शाळा कर्मचाऱ्यांच्या पगारासारख्या वाढत्या खर्चाचे कारण देऊन शुल्क वाढीचा बचाव करतात. मात्र पालकांचे म्हणणे आहे की शिक्षण हा एक फायदेशीर व्यवसाय बनत चालला आहे. शिक्षण सर्वांना सुलभ आणि न्याय्य असावे, यासाठी त्यांच्याकडून कठोर शुल्क नियमन कायदे करण्याची मागणी होत आहे.